राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरदचंद्र पवार गटाचे आज पक्षप्रवेश कार्यक्रम डोंबिवलीमध्ये पार पडले. पक्षप्रवेश करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. शंकर डावरे यांना महाराष्ट्र लोकसेवा दल मुख्य संघटक म्हणून जबाबदारी देण्यात आली व रणजिता कोळी यांना महाराष्ट्र प्रदेश महिला सरचिटणीस म्हणून जबाबदारी देण्यात आली. केणे यांना डोंबिवली प्रमुख म्हणून जबाबदारी देण्यात आली. इतर कार्यकर्त्यांनी जबाबदारी घेणाऱ्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
काय सांगाल, तुमचं इथं पक्षप्रवेश झालेला आहे, काय भावना आहेत, कशी भूमिका बजावणार आहात भविष्यात?
मी राष्ट्रवादी काँग्रेसचे काम सेवा दल
तुम्ही बोला असं.
सेवा दल म्हणून मी काम करतो आणि मला काम करायला आवडतं. मी सामाजिक काम करायला आवडतं, इतर काम करायला आवडतं. लोकांच्यासाठी मी धावत जातो.
काँग्रेस पार्टीची महिला सरचिटणीस म्हणून आज चावडे साहेबांचा आदरणीय शरदचंद्रजी पवार पवार साहेबाच्या आज्ञाने खासदार सुप्रियाताई सुळे, महाराष्ट्र अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांच्या आज्ञाने मी यांना पक्षप्रवेश करून घेत आहे. तर यांच्या पुढच्या वाटचालीला यांना हार्दिक शुभेच्छा.
काँग्रेस पार्टी महाराष्ट्र संघटक सचिव डावरे साहेबांचं आमचं प्रेम आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना प्रदेशला हे करून त्यांना आता पद दिलेलं आहे आणि त्यांचा काही ऑपरेशनचा पायामुळे त्यांचं जरा हे व्यवस्थित हो, देवाच्या कृपेने चांगलं व्हावं आणि त्यांना समाजामध्ये त्यांचं काम चांगलं व्हावं एवढीच कृपा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज शंकर नामदेव डावरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. त्यास मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि त्यांनी अशीच तत्परता समाजासाठी काम करण्याची, झोकून देण्यासाठी सामाजिक बांधिलकी जोपासावी. येणाऱ्या सर्व घटक पक्ष किंवा येणारे जे मागासवर्गीय पक्ष आहेत, कोणी आलेला माणूस असेल त्याला अडचणीला जसे ते त्यांच्या काम करत असताना, नोकरी करत असताना करत होते, तसेच इथे पण त्यांनी पक्षात राहून सेवा करावी असं मी सदिच्छा देतो. तसेच सेवानिवृत्त झाल्यापासून ते जास्तीत जास्त लोकांकडे संपर्क त्यांचा आहे. त्या संपर्क कारणामुळे आज डावरे साहेब ह्या नवीन पक्षामध्ये पक्षप्रवेश करीत आहेत. त्यांना जास्तीत जास्त यश लाभो, कीर्ती लाभो असे मी मा जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभर आम्ही सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असतो. आपले शंकर नामदेव डावरे साहेब यांचा पक्षप्रवेश राष्ट्रवादी सेवादल मुख्य संघटक म्हणून डोंबिवलीचे केने साहेब राष्ट्रवादीचे नेते आहेत, रणजिताताई महाराष्ट्राचे सरचिटणीस आहेत. या सगळ्या बैठकीतून सामाजिक कार्यात त्यांना आवड पूर्वीपासूनच होती, पण केने साहेबांकडे डावरे साहेबांनी काही विचार मांडले, ते त्यांना आवडले, त्यामुळं त्यांना सामाजिक कार्यामध्ये सहकार्याचा वाटा करण्यासाठी डावरे साहेबांना पक्षप्रवेश केलेला आहे. आणि पुढच्या वाटचालीमध्ये डावरे साहेबांचा स्वभाव म्हणजे एकदम सरळ आणि व्यवस्थित लोकांना अडीअडचणीला दुःखासुखाला मदत करणारे आहेत. तर त्यांची तसेच समाजामध्ये किंवा पक्षामध्ये जे काही कार्य करतील त्यांच्या वाटचालीला मी शुभेच्छा देतो.